प्रिय मित्रांनो, आज रविवार आणि अठरा मे आणि आजच्या दिवशी आपण प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला काय सांगतो हे कदाचित आपल्याला ठाऊक असेल, कारण कालच्या शुभवर्तमानात देखील तो तेच सांगत होता की तुम्ही एकमेकावर आणि माझ्यावर प्रेम करा आणि माझ्यावर प्रेम केल्यानंतर मी आणि पिता आम्ही कोण आहोत आणि तुम्ही कोण आहात हेही तुम्हाला कळेल. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, आज प्रभू येशू ख्रिस्त हा आपल्या शिष्यावर प्रेम करतो आणि त्यांना अधिकार देतो. परंतु हे प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रेम ह्या जगामध्ये प्रत्येक माणसाला मिळते. जरी ते येशूच्या विरुद्ध बोलले आणि येशूच्या विरुद्ध काही गोष्टी केल्या किंवा त्यांच्या तोंडी अपशब्द असले तरी देखील येशू त्यांच्यावर प्रेम करतो. आणि म्हणून आजच्या ह्या वा शुभवर्तमानामध्ये विशेषतः आपण पाहतो की येशू आपल्या स्वतःवर, आपल्या पित्यावर प्रेम करून एकमेकांच्या प्रेमात राहतात आणि त्यांचा स्वभाव हा प्रेम आहे. म्हणून ते साऱ्या जगाला सांगतात की तुम्ही जर एकमेकावर प्रेम केलं तर जगाला कळेल की तुम्ही माझी शिष्य आहात, कारण त्याचा संदेश हा प्रेमाचा होता. हा जगामध्ये माझ्या प्रिय मित्र अनेक वेळेला पौल आणि बार्नबा यांना देखील जाणवत होतं की जे लोक त्यांच्या विरुद्ध बोलत होते आणि जे लोक त्यांना दगडमार करून हाकलून देत होते त्यांच्यावर देखील ते प्रेम करीत होते. त्यांनी त्यांच्या विरुद्ध कारवाई केली नाही, त्यांना काही मारहाण केली नाही, त्यांना शिव्यागाळीही दिल्या नाहीत. फक्त ते त्या ठिकाणाहून निघून गेले, दुसऱ्याकडे गेले आणि विशेषतः लुस्त्र, इकोन्या आणि अंतुकिया वगैरे ठिकाणी जाऊन त्यांनी सुवार्ता दिली आणि ती सुवार्ता लोकांनी आनंदाने स्वीकारली आणि त्याबद्दल त्यांना जो आनंद होता तो आनंद ते व्यक्त करीत होते. ह्या दृष्टिकोनातून आपल्याला कळेल की पौल आणि बर्नबा ह्यांना त्यांच्यावर जी मारहाण झाली त्याकडे त्यांनी लक्ष देखील दिलं नाही. मात्र त्यांच्या शिकवणुकीमुळे जेव्हा लोक त्याच्याकडे अधिकाधिक येत होते आणि येशूची सुवार्ता स्वीकारून येशूचा बाप्तिस्मा मागत होते तेव्हा त्यांना खूप आनंद होत होता. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्या सत्कार्यापेक्षा जरी आपल्यावर होणारे जे आघात आहेत ते जरी मोठे असले तरी देखील आपण दुसऱ्यावर आरोप करून त्यांना वाईट बोलू नये आणि त्यांना शिव्याशाप देऊ नये, असं जणू काही येशू त्यांना शिकवत होता. हो माझ्या प्रिय बंधूंनो, पौल आणि बार्नबा हे प्रत्यक्ष त्या कृतीने ते दाखवत होते की ते कसे येशूचे प्रेषित आहेत आणि त्यामुळे अधिकाधिक लोक, आणि विशेषतः त्यांनी सांगितलं की जे परकीय आहेत त्यांच्यावर प्रेम करण्यासाठी आणि त्यांना येशूची सुवार्ता देण्यासाठी आणि येशू हा त्यांच्यासाठीही तारणारा आहे आणि त्यांचा सार्वकालिक जीवनामध्ये त्यांचा समावेश केलेला आहे हे सांगताना त्यांना खूप आनंद होतो. आणि विशेषतः जे परकीय आहेत ते उल्हासाने आनंदाने जयघोष करीत होते आणि सुवार्ता स्वीकारून बाप्तिस्मा घेत होते. हो माझ्या प्रिय बंधूंनो, हा आनंद पौल आणि बार्नबा ह्यांच्या दृष्टिकोनातून मोठा होता आणि ते त्याबद्दल देवाला धन्यवाद देत होते. आज माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला हे सुद्धा प्रकटीकरणामध्ये विशेषतः संत जॉन योहान हा सांगतो आहे की परमेश्वर नवी पृथ्वी आणि नवी आकाश निर्माण करत आहे आणि म्हणून आनंद करा, जल्लोष करा, आता सगळं बदललेलं आहे, जुना करार जुना विचार सगळे गेलेले आहेत, आता आपण नवं आकाश आणि नवी पृथ्वी पाहत आहोत. आणि विशेषतः ह्या नव्या काळामध्ये त्याला सांगायचं आहे की जे जुन्या विचारानुसार जी अंधश्रद्धा आहे ती आपण टाकून दिली पाहिजे आणि परमे प्रभू येशू ख्रिस्ताने जो आपल्याला नवा संदेश दिलेला आहे की ज्याद्वारे आपल्यामध्ये आनंद, सुख, शांती, समाधान आहे आणि त्याद्वारेच आपलं सार्वकालिक जीवन आहे. अशा या सार्वकालिक जीवनासाठी आपण नेहमी तयारी दर्शविली पाहिजे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, संत योहान आपल्याला जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सांगतो त्यावेळेला जणू काय तो सांगतो आहे हा जो नवा उत्साह आहे, नवा आनंद आहे तो आपण प्रकट केला पाहिजे. म्हणजे ते मारहाणीला आणि शिव्याशापाला घाबरत नाही, तर येशूमध्ये खरा आनंद कसा आहे ते व्यक्त करतात. आज माझ्या प्रिय मित्रांनो, अशा प्रकारचे नवं चैतन्य ख्रिस्ती माणसाच्या अंतःकरणात आणि चेहऱ्यावरती नेहमी दिसलं पाहिजे आणि त्याद्वारे त्याने जगाचं तारण स्वतः त्यामध्ये उतरलं पाहिजे, केलं पाहिजे. शुभवर्तमानात जेव्हा प्रभू येशू म्हणतो की तुम्ही एकमेकावर प्रेम करा, म्हणजे लोक ओळखतील की तुम्ही माझी शिष्य आहात. आणि जगावर प्रेम करण्यातच खरं ख्रिस्ती धर्म आहे हे जणू काही येशू सर्वांगाने सांगत आहे.